तर या कार्यक्रमासाठी uddhav thackeray देखील आता रवाना झालेले आहेत आणि आता आपण थेट जाऊया विलास शिंदे यांचा शिंदे सेनेत प्रवेश होतोय. नाशिकचे महानगर प्रमुख ठाकरे गटाचे विलास शिंदे आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. त्यांनी आज सकाळीच नाशिकहून ठाण्याकडे निघताना मोठं शक्ती प्रदर्शन केलं. असंख्य कार्यकर्ते आणि नगरसेवकांसोबत आज विलास शिंदे यांचा पक्षप्रवेश होतोय. शिंदेंच्या शिवसेनेत आज ते पक्षप्रवेश करतायत. काहीच दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि आता त्यानंतर विलास शिंदे हे देखील आपल्या कार्यकर्त्यांसहित शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. त्यामुळे नाशिक मधील शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का समजला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर आता विलास शिंदेंचा पक्षप्रवेश महत्त्वाचा आहे. आणि आता या क्षणाची ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे विलास शिंदे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होतोय आणि त्याचबरोबर दुसरीकडे ठाकरे गटाचं देखील हिंदी सक्ती विरोधातील आंदोलन सुरू आहे आणि आज शासनाच्या GR ची होळी करण्यात येणार आहे आणि तिकडे कार्यकर्ते देखील आक्रमक झालेले आहेत. तर आता ह्या क्षणाची ही दोन महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. विलास शिंदेंचा शिंदेंच्या शिवसेनेतील पक्षप्रवेश त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत सुरू आहे. सोबत मंत्री दादा भुसे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचसोबत ठाकरे गटाकडून आज शासनाच्या हिंदी सक्तीच्या GR विरोधात आंदोलन केलं जात आहे. GR ची होळी करण्यात येणार आहे आणि त्यासाठी आता uddhav thackeray हे रवाना झालेले आहेत. Sanjay Raut देखील आपल्याला त्यांच्यासोबत दिसतायत आणि आता ह्या क्षणाच्या दोन मोठ्या घडामोडी आपण पाहतोय.
खासदार Sanjay Raut हे सगळे मंडळी जे ती या ठिकाणी आलेले.
तर आज राज्यभर ठाकरेंच्या शिवसेनेकडून हिंदी सक्ती विरोधात आंदोलन केलं जात आहे आणि त्याचबरोबर आज ठिकठिकाणी शासन.